नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टक्केवारी कशी काढायची हे पाहणार आहोत. आज आपण बेसिकपासून टक्केवारी शिकणार आहोत. चला तर पहा, उदाहरण आहे चारशेचे तीस टक्के म्हणजे किती. पहा आता चारशेचे तीस टक्के म्हटले आहे तर पहा चारशे चे म्हणजेच गुणाकार करणार आहोत. तीस टक्के म्हणजे तीस भागिले शंभर हे घेतात. पहा आता हे तिरकस गुणाकार आपल्याला सॉल्व्ह करून घ्यायचा आहे. तर पहा चारशेचे तीस टक्के म्हणजेच हे तीस भागिले शंभर. पहा हा शून्य कट करायचा, हा शून्य कट करायचा, हा शून्य कट करायचा, हा शून्य कट करायचा, म्हणजे राहिले काय आपल्याकडं चाळीस गुणिले तीन. चला तर मग सॉल्व करून घ्या. चार त्रिक बारा, हा शून्य जसा तसा, म्हणजेच आपलं उत्तर काय आलं एकशे वीस. तेच आपण आता बेसिक पद्धतीने पाहणार आहोत. चारशे गुणिला तीस भागिले शंभर म्हणजेच पहा तीसने शंभरला भागायचं किंवा शंभरने चारशेले, तुम्ही काहीही करू शकता. तर पहा आपण शंभरने चारशेला भाग दिल्याच्या नंतर शंभर एक शंभर, शंभर चूक चारशे, म्हणजेच किती उरले आपल्याला चार गुणिला तीस. जवळपास सेमच प्रोसेस आहे. चार त्रिक बारा, शून्य जसा तसा, म्हणजे उत्तर काय येतं आपलं एकशे वीस. पहा पुढचं उदाहरण आहे आपलं दोन हजारचे पंचवीस टक्के म्हणजे किती. पहा सेम प्रोसेस, दोन हजार चे म्हणजे गुणाकार पंचवीस टक्के, पंचवीस भागिले शंभर. पहा सॉल्व करा, शंभर हे शून्य कटले, हे शून्य कटले. पहा खाली काय राहतं आपल्याकडं वीस गुणिला पंचवीस. चला तर मग करा गुणाकार, पंचवीस दुनी पन्नास आणि हा शून्य जसा तसा, म्हणजेच काय उत्तर आलं आपलं पाचशे. म्हणजे दोन हजारचे पंचवीस टक्के म्हणजेच किती पाचशे. तसंही तुम्ही दुसऱ्या पद्धतीने असं करू शकता, दोन हजार गुणिले पंचवीस भागिले शंभर. या पंचवीसने शंभरला भाग जातो का जातो, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चूक शंभर. आता इथं काय राहिलं आपल्याकडं दोन हजार भागिले चार. चला तर सॉल्व करा, चार पंच वीस आणि हे दोन शून्य जसे तसेच, म्हणजेच उत्तर काय तर पाचशे. पुढचं उदाहरण पहा, तीस हजारचे वीस टक्के म्हणजे किती. तर पहा तीस हजार चे म्हणजे गुणाकार, वीस टक्के म्हणजे वीस भागिले शंभर. चला तर मग आपण सॉल्व करू आता. हा शून्य कट, हा शून्य कट, हा शून्य कट, हा शून्य कट, आपल्याकडे राहिला काय तीन हजार गुणिले दोन. तर पहा तीन दोन्ही सहा म्हणजेच तीस हजारचे वीस टक्के म्हणजेच किती आन्सर येतं आपलं सहा हजार. चला तर तुम्हाला यापेक्षाही सोप्या पद्धतीने मी सांगतो की जर कोणतंही उदाहरण तुम्हाला टक्केवारीत आलं आणि त्याच्या शेवट जर का शून्य आला, एकक स्थानी जर शून्य आला तर ते कसं करायचं पाहू आपण. पहा चारशेचे वीस टक्के असं जर तुम्हाला आलं तर तुम्ही काय करणार, सरळ सरळ काय नाही करता स्टिक वापरायची, हा एक शून्य कट करायचा आणि एक शून्य कट करायचा, म्हणजे खाली जे शंभर येतात त्याचे दोन शून्य आपण कट करणार आहे आणि सरळ जे पण राहील त्यांचा आपण गुणाकार करून घेणार. चाळीस गुणिले दोन म्हणजेच काय येणार त्याचं ऐंशी उत्तर येणार. तसंच पहा तीन हजार गुणिले तीन हजारचे काय करणार आहे आपण तीस टक्के, तीस टक्केच म्हणजे काय, हा एक शून्य कट हा एक शून्य कट म्हणजेच काय राहणार तीनशेचे तीनशे गुणिले तीन राहणार, तीन त्रिक नऊ म्हणजेच तीन हजारचे तीस टक्के म्हणजेच किती नऊशे. अशा प्रकारे तुम्ही स्टिक लावूनसुद्धा अँस क्वेश्चन सॉल्व करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.